ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनाच्या अनुषंगाने रेझिंग डे सप्ताहानिमित्ताने भगवती नावानी स्टेज येथून 5 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्यामार्फत करण्यात आलं. या स्पर्धेत ज्येष्ठ नागरिक, पोलीस मित्र, पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या कार्यक्रमास आमदार कुमार आयलानी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी व इतर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदी पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमास race brand ambassador Rahul Jadhav यांनी व्यसनाधीन असतानाचे अनुभव उपस्थितांना सांगितले. तसेच डोंबिवली येथील सुहासिनी योग केंद्र यांनी योग करण्याचे फायदे व योगाचे प्रात्यक्षिके दाखवली. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.